नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत kairichi chutney. kairichi chutney करण्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्याची सालं काढून घेऊया. मैत्रिणींनो, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे पहा, इथे मी कैऱ्यांची सालं व्यवस्थितपणे काढून घेत आहे. आता कैरी आपल्याला कापून घ्यायची आहे. छोटे तुकडे करून व्यवस्थितपणे घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, इथे मी छोटे छोटे तुकड्यांमध्ये सर्व कैऱ्या कापून घेतलेल्या आहेत. कैऱ्या कापायला जर तुम्हाला अवघड पडत असेल तर इथे तुम्ही कैऱ्या खिसूनही घेऊ शकता. आता या सर्व कैऱ्यांचे तुकडे आपल्याला एका मिक्सिंग जारमध्ये घालायचे आहेत. यामध्ये आता 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. फ्रेश कोथिंबीर घालून घेऊया. चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि 2 चमचे साखर घालून घेऊया. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालून घेऊया आणि मिश्रण व्यवस्थितपणे ग्राइंड करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता chutney आपली तयार झालेली आहे. आपल्याला इथे फाईन पेस्ट करायची नाही आहे, chutney थोडी दरदरीतच ठेवायची आहे. ही chutney आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने kairichi chutney नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते. आता आपण तडक्याची तयारी करून घेऊया. मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका घालून घेऊया. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.